अंबरनाथ नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आरपीआय गट आणि भाजप यांच्यात मोठा राजकीय उलटफेर पाहायला मिळालाय नुकतेच आरपीआय आठवले गटाने एका पत्रकार परिषदेत भाजपचा पाठिंबा काढून घेत असल्याची घोषणा केली होती त्यामुळे अंबरनाथच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती मात्र अवघ्या चोवीस तासात वरिष्ठ पातळीवरून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या निर्देशानंतर परिस्थिती पूर्णपणे बदलली त्यांच्या आदेशानंतर आरपीआय गटाने पुन्हा एकदा भाजपसोबत राहण्याचा निर्णय घेतल्याचे भाजप महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले आणि आरपीआय शहर अध्यक्ष दीपक धनवडे यांनी जाहीर केले भाजपने आरपीआयला एक स्वीकृत सदस्य देण्यास मान्यता दिल्यानंतर हा पाठिंबा पुन्हा दृढ करण्यात आला आहे या निर्णयामुळे अंबरनाथमधील भाजपची ताकद आणखी वाढल्याचे राजकीय वर्तुळात सांगितले जात काही हो दोन फॉन वाद झाले आम्हाला त्याचं दुःख झालेलं आहे कारण आमचे सुद्धा दोन कॅन्डिडेट कमी झाले आणि त्याच्या बदल्यात आम्ही त्यांना एक द्यायचं कबूल केलेलं आहे असं ती आमची साबी झालेली आहे हे एकाच प्रभागामध्ये फक्त झालेले बाकी प्रभागामध्ये नाही झालं त्याच्यामध्ये किंमत अशी झाली की पाथे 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 जो पाटे फॉर्म वाटले गेले आणि एक कॅन्डिडेट जो ज्याला एबी फॉर्म आम्ही देणार होतो ते साहेब त्यावेळेस त्यांच्या आईचा ऍक्सिडेंट काहीतरी झाला हाताला काहीतरी फ्रॅक्चर झालं पण ते उपस्थित नव्हते मग तिथं कोणतरी जागा भरावी म्हणून आम्ही त्या दुसऱ्या कॅन्डिडेटला एबी फॉर्म दिला बाकी असं दुसरा दोन दोन लोकांना फॉर्म दिलेले नाही सगळ्यात महत्वाचं वरिष्ठ नेत्यांना आमच्या जे जिल्हा लेव्हलचे जे होते जिल्हा अध्यक्ष होते त्यांच्याशी पहिली चर्चा केली होती चर्चेतूनच आम्ही अंतिम निर्णय घेतला होता परंतु काही गैरसमज का होते ते गैरसमज दूर झाल्यानंतर आम्ही पुन्हा युती तोडण्याचं कारण असं होतं की जिथे दोन वार्ड होते आपले जे आम्हाला प्रभाग क्रमांक सात मध्ये सोडले होते त्यातला एक तर आपला काही तांत्रिक कारणामुळे तो बाद झाला परंतु दुसऱ्या ठिकाणी जे प्रवीण गायकवाड होते उमेदवार त्यांच्याही आजारी होते त्यांच्या ठिकाणी आम्हाला त्यावेळेस वाटलं की ते येणार नाही आणि म्हणून ते दुसरा फॉर्म आम्ही त्यांना दिलेला दिल्लीपासून दिल्ली पण आहे साहेबांचा आदेश त्यांच्या पुढे कोणी नाहीये आम्हाला आश्वासन असं देण्यात आलेलं आहे की आमचे पंधरा नगरसेवक जर निवडून आले तर त्याच्यामध्ये आम्ही एक फॉर्म अधिकाने घेऊ आणि आता आपले साहेबांनी सांगितलेलं आहे जर तसं झालं नाही तर एखादी समितीमध्ये आम्ही घेऊ